श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो. पांडवाची स्वर्गयात्रा. महाभारतात युद्ध संपल्यानंतर पांडवांनी छत्तीस वर्ष हस्तिनापूरवर राज्य केले. पांडवांचे राज्य चालू असतानाच भगवान श्रीकृष्ण आणि बलरामाने त्यांच्या शरीराचा त्याग केला होता. हे सगळे पाहून पांडव आणि द्रौपदीने शरीरासहित स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गात जाण्यासाठी निघाले, पण ते कधीही स्वर्गात पोहोचू शकले नाही. पाच पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरलाच स्वर्गाच्या रस्त्यावर चालला आणि तेथे जाऊन त्यांनी पाहिले की दुर्योधन सारखा पापी इथे आधीच आहे. अशामध्ये प्रश्न हा पडतो की पांडव नेहमी धर्माच्या रस्त्यावर चालले तरीही स्वर्ग त्यांच्या नशिबात का नव्हता आणि पांडवांमध्ये फक्त युधिष्ठिरलाच स्वर्ग का मिळाला? अठरा दिवस चाललेला महाभारताचं युद्ध दुर्योधनाने मृत्यूनंतर संपले. हे युद्ध इतिहासातील सगळ्यात मोठ्या युद्धाच्या रूपांमध्ये ओळखले जाते. या युद्धानंतर आपल्या मुलांना गमावणारे धृतराष्ट्र आणि गांधारीला राजमहालातील ऐशोआराम आवडेनासा झाला. त्यांना महालामध्ये एकटेपणा वाटू लागला आणि हा एकटेपणा दूर करण्यासाठी दोघांनीही राजमहल सोडून दिला आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत ते जंगलात राहिले. दुसरीकडे भगवान श्रीकृष्णाने यदुवंश हळूहळू संपला. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पायामध्ये एक बाण लागल्याने श्रीकृष्णाच्या सुद्धा त्यांची लीला संपून ते निघून गेले. पांडव त्यावेळी शानमध्ये हस्तिनापूरवर राज्य करत होते. छत्तीस वर्ष राज्य चालवल्यानंतर पांडवांना या गोष्टीची जाणीव होऊ लागली होती की पृथ्वीवर त्यांचं काम संपलं आहे. आता पृथ्वी लोक सोडण्याची वेळ आली आहे. त्यानंतर पांडवांनी अभिमन्यूचा मुलगा परीक्षितला हस्तिनापूरचा नवा राजा घोषित केले आणि महर्षी वेदव्यासांनी आज्ञा घेऊन पाच पाचही पांडव द्रौपदीला बरोबर घेऊन स्वर्गाच्या यात्रेला निघाले. स्वर्गाच्या यात्रेदरम्यान अर्जुनाने लालचमध्ये येऊन धनुष्य आणि बाणांना सोडले नव्हते. यात्रेदरम्यान पाचही पांडव कितीतरी नद्या, डोंगर आणि समुद्राची यात्रा करत लाल सागराजवळ पोहोचले. तेव्हा तिथे अग्निदेव प्रकट झाले. त्यांनी अर्जुनांना धनुष्य आणि बाण सोडून द्यायला सांगितले, कारण त्याचं काम सुद्धा तोपर्यंत पूर्ण झालं होतं. अग्निदेवांचा धनुष्य आणि तर्कशवान दिल्यानंतर पांडव त्यांच्या मार्गावर पुढे निघाले. कुत्रं सुद्धा त्यांच्याबरोबर पुढे निघाले. जेव्हा पांडवांनी कुत्र्याविषयी विचारलं तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, कुत्रा त्यांचा प्रामाणिक आहे म्हणून त्यांच्याबरोबर जात आहे. त्यानंतर पांडवांनी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण करण्याचा इच्छे इच्छेने उत्तर दिशेकडे सुरुवात केली. उत्तर दिशेपासून पृथ्वीची परिक्रमा केल्यानंतर केदारनाथमध्ये पांडवांना भगवान शिवांनी दर्शन दिले आणि स्वर्गाचा रस्ता सांगितला. रस्त्यांमध्ये पुढे चालताना पांडवांनी वाळूच्या समुद्रात पार केल्यानंतर सुमेरू पर्वताचे दर्शन घेतले. पुढे गेल्यानंतर बद्रीनाथ जवळ सरस्वती नदी पार करणे द्रौपदीला अवघड होते. त्यामुळे भीमाने एक मोठा दगड नदीच्या मधोमध टाकला, ज्याच्यावर चालून द्रौपदीने सरस्वती नदी पार केली. असं म्हटलं जातं की मानागावमध्ये सरस्वती नदीच्या सु सुरुवातीला आजही तो दगड अस्तित्वात आहे, ज्याला वर्तमानात भीमपुलाच्या नावाने ओळखले जाते. थोडे दूरपर्यंत चालल्यानंतर द्रौपदी एका ठेच लागून पडली. ते पाहून भीमाने युधिष्ठिरला विचारले की द्रौपदीने आजपर्यंत कोणतेही पाप केले नाही, तरीही तिच्याबरोबर असं का झालं? त्यांच्या उत्तरामध्ये युधिष्ठिर भीमाला म्हणाला, द्रौपदी पाच भावंडांपैकी अर्जुनावर जास्त प्रेम करत होती, त्यामुळे ती स्वर्गात पोहोचण्याआधीच खाली पडली. एवढे बोलून युधिष्ठिरने द्रौपदीकडे न पाहता त्यांची यात्रा चालू केली. जनश्रुती नुसार स्वर्गाच्या यात्रेदरम्यान द्रौपदी भीमाचा आधार घेऊन चालू लागली, पण द्रौपदी जास्त दूरपर्यंत जाऊ शकली नाही, ती खाली पडू लागली. तेव्हा भीमाने तिला आधार दिला. त्यावेळी भीमाला म्हणाली, सगळ्या भावांमध्ये भीमाने माझ्यावर सगळ्यात जास्त प्रेम केले आहे आणि मला पुढच्या जन्मामध्ये परत भीमाची पत्नी होण्याची इच्छा आहे. थोडं चालल्यानंतर सहदेव सुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने युधिष्ठिरला सहदेवाच्या पापाविषयी विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, सहदेवला आपल्या विद विदत्तेवर खूप घमंड होता, त्यामुळे तो कोणालाही त्यांच्या बरोबरीचा समजत नसे, त्यामुळे सहदेवची ही दशा झाली आहे. त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर नकुल खाली पडला. तो सुद्धा त्यांची यात्रा पूर्ण करू शकला नाही. तेव्हा भीमाने युधिष्ठिरला कारण विचारले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाला, नकुलला त्यांच्या सुंदर असण्याचा खूप गर्व होता, या कारणामुळे तो सुद्धा स्वर्गात पोहोचू शकला नाही. थोडं पुढं गेल्यानंतर नकुलच्या नकुलच्या नंतर अर्जुन सुद्धा खाली पडला. ज्यांचं कारण सांगताना युधिष्ठिर म्हणाला, अर्जुनाला त्यांच्या पराक्रम आणि युद्ध कौशल्यावर खूप घमंड होता आणि तो तो म्हणाला होता की तो एका दिवसातच त्यांच्या सगळ्या शत्रूंना संपवून टाकेल, पण असं झालं नाही आणि हेच कारण आहे की त्यामुळे आज अर्जुनाची अशी हालत झाली आहे. सगळ्या भावांच्या पापाचा हिशोब देत देत युधिष्ठिरने ते कुत्रा आणि भाऊ भीमाबरोबर पुढे जात होता. पुढे गेल्यानंतर भीम सुद्धा खाली पडला. तेव्हा भीमाने विचारल्यानंतर युधिष्ठिर भीमाला म्हणाला, तू खात खात खूप होता आणि तुझ्या शक्तीचा खोटा दिखावा करत होता, हेच कारण आहे तुझी अशी हालत होण्याचा. त्यानंतर फक्त युधिष्ठिर आणि तो कुत्रा शिल्लक राहिला. त्यांनी यात्रा पूर्ण केल्यानंतर दोघेही स्वर्ग दरवाजाजवळ पोहोचले. तेव्हा त्यांना दरवाजावर इंद्रदेव भेटले. देवराज इंद्रांना आपल्यासमोर पाहून युधिष्ठिर त्यांना म्हणाला, त्याचे चारही भाऊ आणि द्रौपदी यात्रेच्या मध्येच खाली पडले, त्यांना सुद्धा आपल्या बरोबर घेऊन या. त्यानंतर इंद्राने युधिष्ठिरला सांगितले, त्यांचे भाऊ आणि द्रौपदी शरीर सोडून पहिलेच स्वर्गामध्ये पोहोचले आहेत आणि युधिष्ठिरला शरीर शरीराबरोबर स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळाली. देवराज इंद्र युधिष्ठिरला म्हणाले की ते कुत्रं त्यांच्याबरोबर स्वर्गात जाऊ शकत नाही. त्यानंतर युधिष्ठिर इंद्राला म्हणाला, हे कुत्रं सुद्धा स्वर्गात जाणार. खूप वेळ समजून सांगितल्यानंतर सुद्धा जेव्हा युधिष्ठिरने मान्य केले नाही, तेव्हा कुत्र्याच्या रूपामध्ये तिथे उपस्थित असलेला यमराज त्यांच्या खऱ्या रूपामध्ये प्रगट झाले. ज्या कुत्र्याला पूर्ण रस्ता युधिष्ठिर प्रामाणिक समजत होते ते यमराज होते.
युधिष्ठिरचा चांगलेपणा आणि प्रामाणिकपणा पाहून यमराज खूप खुश झाले आणि त्यांना आशीर्वाद देऊन ते तिथून निघून गेले. त्यानंतर इंद्र आणि युधिष्ठिर रथामध्ये बसून स्वर्गाकडे निघाले. जेव्हा युधिष्ठिर स्वर्गात पोहोचले तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले की दुर्योधन सुद्धा अन्य देवतांबरोबर स्वर्गामध्ये दिव्य सिंहासनावर बसले आहेत. युधिष्ठिरने जेव्हा इंद्रांना त्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की दुर्योधनाने भलेही आयुष्यभर खोटं आणि अधर्माची साथ दिली होती, पण अर्जुन आणि भीमा सारख्या योद्ध्यांना न घाबरता आपली हार समोर दिसत असून सुद्धा ज्या बहादुरीने युद्ध केले होते त्या पराक्रमामुळेच त्याला आज हे स्थान मिळाले होते. युधिष्ठिरने पाहिले की त्यांनी भाऊ आणि द्रौपदी तेथे नाही आहे. तेव्हा देवराज इंद्रांना त्यांना भावांना भेटण्याची इच्छा सांगताना म्हणाले की त्याचे भाऊ आणि द्रौपदीला ज्या लोकांमध्ये जागा मिळाली आहे त्यांना सुद्धा या लोकांमध्ये स्थान पाहिजे. आपल्या भावापेक्षा मोठे माझ्यासाठी काहीही नाही. त्यानंतर देवराज इंद्रांनी एका देवदूताबरोबर पाठवले. देवदूत बरोबर चालता चालता युधिष्ठिर एका अशा रस्त्यावर पोहोचले तिथे खूप अंधार होता. चारही बाजूंनी खराब वास येत होता आणि तेथे आसपास शव पडलेले होते. रस्त्यांनी अडचणीचा अडचणींना वैतागून युधिष्ठिरने देवदूताला विचारले, या रस्त्यावर पुढे अजून किती दूरपर्यंत चालायचे आहे? त्यांच्या उत्तरामध्ये देवदूतने युधिष्ठिरला सांगितले की खरं तर ते लोक नरकाच्या रस्त्यावर आहेत. देवदूत म्हणाले की त्याला देवतांनी आदेश दिला आहे की जेव्हा तुम्ही चालताना थकतात तेव्हा मी तुम्हाला परत माघारी घेऊन जाईल. त्यामुळे जर तुम्ही थकले असाल तर परत मागे जायचं का? जसे युधिष्ठिरना मागे जाण्यासाठी बळाले तेव्हा त्यांना तिथे दुःखी लोकांचे आवाज ऐकू येऊ लागले, जे त्यांना तिथेच थांबण्यासाठी सांगत होते. युधिष्ठिरने त्यांना नाव नाव विचारले तर त्यांनी त्याचे नाव कर्ण, अर्जुन, नकुल, सहदेव, भीम आणि द्रौपदी असे सांगितले. हे ऐकून युधिष्ठिर देवदूताला म्हणाले, तू परत जा, मी माझ्या भावांना सोडून कुठेही येणार नाही. देवदूतांनी ही गोष्ट जाऊन इंद्रांना सांगितली. काही वेळानंतर देवराज इंद्र त्या ठिकाणी पोहोचले जिथे युधिष्ठिर होते. तेव्हा युधिष्ठिरने देवराज इंद्रांना विचारले, हे सगळं काय आहे? तेव्हा इंद्र देव देवराज इंद्रांनी सांगितले की तुम्ही अश्वत्थामाच्या मृत्यूची खोटी खबर देऊन आचार्य द्रोणाचार्याचा व्रत वध केला होता. त्यामुळे युधिष्ठिरला धोक्याने काही वेळ नरकामध्ये वेळ घालवावा लागला आहे. त्यांना स्वर्गामध्ये जायचं आहे जिथे त्यांचे भाऊ आधीपासून उभे आहेत. त्यानंतर शरीराला सोडून दिले आणि दिव्य रूप धारण केले आणि त्या रूपामध्येच स्वर्गात पोहोचले जिथे अर्जुन, नकुल, सहदेव, भीम त्यांची वाट पाहत होते. युधिष्ठिरने पाहिले की तेथे त्यांच्या भावांच्या बरोबर भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी सुद्धा होते. युधिष्ठिरला पाहिले की भीम वायू देव देवतेजवळ बसला आहे आणि नकुल आणि सहदेव अश्विनी कुमाराच्या जवळ बसले होते. आपल्या सगळ्यांना सगळ्या लोकांना स्वर्गामध्ये पाहून युधिष्ठिर खुश झाले. तुम्हाला अशा प्रकारच्या कोणत्या कथा ऐकायला आवडतील ते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.